नमस्कार नमस्कार, सर्व लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आत्ताची नवीन सर्व लाडक्या बहिणीला अपडेट आलेली आहे. तर बघा, सकाळी उद्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. कोणकोणत्या बहिणी आहेत, कोणत्या बहिणीला मिळणार आहे ते पण सांगतो. फक्त आधार सीडिंग तुमचं असणं अत्यंत गरजेचं. जर आधार सीडिंग नसेल तर लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर सर्व लाडक्या बहिणीला 1500 रुपये जे आहेत तर हे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणीला असणार, ज्यामध्ये यावेळेसचा जो सहावा हप्ता आहे या सर्व लाडक्या बहिणी पात्र आहेत. कुठलीच लाडकी बहीण अशी नाही आहे की जी अपात्र होणार आहे. फक्त संजय गांधी सोडून बाकी सर्व लाडक्या बहिणी यावेळेस पात्र होणार आहेत आणि सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला सुद्धा जर आत्तापर्यंत 1 रुपये आला असेल तर काळजी करायची गरज नाही. इथून पुढचे जे पैसे ते तुमच्या खात्यात यायला सुरुवात होतील. फक्त मागचं बॅकलॉग आहे त्याच्या संदर्भात नवीन अपडेट अजून आली नाही आहे. परंतु बघा, नवीन जी बॅकलॉग त्याची अपडेट नाही आहे की मागचे राहिलेले पैसे तुमच्या खात्यात येतील का, परंतु आत्ता जे पैसे नक्की तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत सकाळी. आत्ताची काही क्षणांत माहिती आहे, तुम्हाला कुठलीच आवश्यकता नाही काही करायची. सकाळी तुम्हाला फक्त तुमचा SMS बघायचा आहे. 9 वाजेपर्यंत तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील. आताच महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे या सुद्धा आहेत. तर उद्या सकाळी सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना 2100 रुपये अजिबात नाही तर 1500च मिळतील. अजून तुम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत 1500 रुपये येतील आणि मार्चच्या नंतर एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये येतील. आणि 2100 रुपये ज्या दिवशी सुरू होतील त्या दिवशी अनेक महिला इथून अपात्र होतील. पण सध्याच्याला सरसकट टोटल त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिला होत्या, त्यात अजून भर पडून 2 कोटी 52 लाख महिला झाल्यात. या सगळ्या महिलांना उद्याच्याला टोटल याच्यामध्ये 4-5 टप्पे गिप्पे काही नाही, आता सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार सगळ्याच. असे कुठलीच महिला नाही ज्या महिलांना पैसे मिळणार नाही. सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यामुळे काळजी अजिबात कुठल्याच महिलांनी करायची आवश्यकता नाही. तुमच्या सगळ्या ज्या महिला असतील त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील, त्यामुळे काळजी करू नका ताईंनो. उद्याच्या इतके दिवस तुम्ही वाट बघितली, आता अधिवेशन झालंय, सगळं झालंय, खाते वाटप सुद्धा झाले आणि आताचं स्टेटमेंट आहे की सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा होतील, त्यामुळे सर्वांचं सुरू आहे. RBIचे जे काही स्टेटमेंट आहे त्याचा आणि लाडक्या बहिणीचं सध्याच्याला काही नाही, परंतु सहावा हप्ता सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला येतील. त्याच्यानंतर RBIचे जे काही निकष आहेत त्याच्यानंतर मग ज्या काय महिला असतील अपात्र होतील. पण सध्या हा जो आहे या माहितीनुसार आत्ताची अपडेटनुसार सगळ्याच्या सगळ्या महिलांना 9च्या नंतर सरसकट एकाच टप्प्यामध्ये सर्वांना पैसे जमा होतील.
सगळ्या, त्याच्यामध्ये काहीच नाही. हां, हो हो, नक्की नक्की राहुल दादा, खरं आहे, येईल, तुम्हाला कळून जाईल. बाकीच्या सुद्धा न्यूजला सुद्धा तुम्हाला ही बातमी पाहायला मिळेल. हो हो, नक्की नक्की, सगळ्यांना सगळ्यांना. आताची एक ब्रेकिंग न्यूज आहे, आता नेमकीच आलेली आहे. तर सगळ्या लाडक्या बहिणीच्या आताच महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आहेत, त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना अजूनही प्रतीक्षा आहे 6व्या हप्त्याची किंवा ज्या अशा महिला आहेत त्यांना 1 रुपया नाही मिळाला त्यांना किती पैसे मिळतील, तर त्या संदर्भात अजून माहिती मिळाली नाही आहे. परंतु 6व्या हप्त्याची परफेक्ट माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, जी की सरसकट सगळ्या ज्या महिला आहेत या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये आत्ता लगेच पैसे तुमचे आत्ता नाही बरं का, म्हणजे सकाळच्या जमा होतील सगळ्या महिलांना. तर मागच्या वेळेस सुद्धा काय झालं होतं, रात्रीच्या 12च्या नंतर अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले होते, त्यामुळे असंही असू शकतं. परंतु सध्याच्या माहितीनुसार एक 9 वाजता अनेक महिलांच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे राहिलेला जो पैसे आहे 6वा हप्ता तो जमा होणार आहे. तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी पैसे जर जमा नसतील झाले काळजी करू नका, सगळ्या महिलांना हे पैसे जमा, जसे अगोदर तुम्हाला पैसे 1500 रुपये जमा झाले त्या 1500 रुपयानुसारच तुम्हाला आता यावेळेस सुद्धा पैसे हे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जसे आतापर्यंत तुम्हाला जुलै महिन्यापासून पैसे जमा झाले होते तसे इथून पुढे सुद्धा एक मार्चपर्यंत 1500 रुपये जमा होतील आणि मार्चच्या नंतर एप्रिल जो महिना आहे तो महिना किंवा त्याच्यानंतर मग 2100 जो हप्ता आहे तो तुम्हाला कंटिन्यू राहील. पण सध्याच्याला एकच हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे, तो म्हणजे 6वा हप्ता. आणि संक्रांत सुद्धा तुमची गोड होणार आहे. संक्रांतीच्या अगोदर पुन्हा 7वा जो हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. एकंदरीत दोन्ही हप्ते एकदाच देणार होते, परंतु त्यांच्यामध्ये काहीतरी झालंय की अनेक दिवस झाले लाडक्या बहिणीमुळे आपण आलो आणि त्यांना पैसे नाही दिले, त्याच्यामुळे तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. तर दोन्ही 6वा आणि 7वा हप्ता दोन्ही तुम्हाला एक संक्रांतीच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होणार होते. आणि आताच मुख्यमंत्र्यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे, एकनाथ शिंदेचं सुद्धा तुम्ही स्टेटमेंट पाहिलं असेल आणि अजितदादांचं अधिवेशनामध्येच त्या ठिकाणी जाहीर केले. आणि आता महिला व बालकल्याण मंत्री ज्यांच्या खात्यातून तुम्हाला पैसे पाठवले जातात त्यांचं सुद्धा स्टेटमेंट त्या ठिकाणी आहे. हा वेबसाईट क्लोज आहे दादा, वेबसाईट चालू नाही, काळजी करू नका. फक्त जी आपली लाडके बहीण योजनेचा तुम्ही जिथून ऑनलाईन फॉर्म भरला होता ती वेबसाईट सुरू आहे, तिथून तुमचं स्टेटस जे ते स्टेटस तुम्ही चेक करून घ्या आणि त्या स्टेटसवर तुम्हाला संपूर्ण माहिती ती माहिती क्लिअर होऊन जाते. आणि सगळ्या लाडक्या बहिणीला ज्या पैशाची तिथं पोर्टल ओपन होत नाही बघा, तुमचं नारी शक्ती दूत ॲप फक्त तेच बंद आहे, पोर्टल तुमचं चालू आहे ऑनलाईन. ऑनलाईन आत्ता चेक केलं की ऑनलाईन सुद्धा चालू आहे. त्यामुळे 1500 रुपयाचे जे आहेत तर एकूण सरकारने 1400 अव्वा 101 कोटी 40 लक्ष रुपये ही ज्याची जी तरतूद आहे, म्हणजे टोटल आत्ताच्या याच्यानुसार तुम्हाला 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि या 1400 कोटी रुपयाच्या तरतुदीमुळे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्या सकाळी जे पैसे ते जमा होतील. सर्व लाडक्या बहिणीला उद्या सकाळी राहिलेले जे पैसे आहेत ते सर्वांचे. चला हो दीप्तीताई नक्की नक्की. हा, महायुती सरकारचा विजय लाडक्या बहिणीमुळे झालाय आणि दीप्तीताई त्या लाडक्या बहिणीचेच आता सरकार राहिलेला जो 6वा हप्ता आहे तुमच्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा करत आहे. हो भीमराज दादा येऊन जातील उद्या, उद्या नक्की नक्की येतील, काळजी करू नका. नारी शक्ती दूत ॲप जे आहे ना त्यांचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्याच महिलांना थोडा प्रॉब्लेम येईल, कारण ते जेवढे काही फॉर्म भरले त्यांनी साधारणतः एक कोटी प्लस महिला आहेत, त्याच्यामध्ये 1-1.5 कोटी महिला धरून चला नारी शक्ती दूत ॲपवाल्याच महिला आहेत, तर त्या महिलांची नवीन वेबसाईट बनवणं सुरू आहे. ती वेबसाईट आज पण चेक केली मी, ती प्रोसेस सुरू आहे त्याची, पण पुढं जात नाही आहे. स्टेटस तुमचं चेक होत नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं पाहता येत नाही. आज सुद्धा दिवसभर खूप त्या ट्राय केलं पण चालू होत नाही. आता स्वतः महिला बालकल्याण मंत्री जे आहेत त्याच तुम्हाला सांगतील की जी वेबसाईट आहे ती कधी सुरू होईल आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी नवीन फॉर्मसुद्धा तर अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडून भरून घ्या तुम्ही सगळी माहिती जी आहे ती. अंगणवाडी सेविका नवीन माहिती जी आहे ती भरून घ्या. म्हणजे नवीन फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी सेविका तुमच्या गावातल्या जवळच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत शहरातल्या, ते त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि राहिलेल्या सगळ्या महिलांना उद्याच्याला नक्की पैसे येऊन जाईल. तुषार दादा, कृष्णा दादा उद्या नक्की येईल. हो हो हो. ॲपवरून फॉर्म भरला होता भीमराज दादा, तर ॲपवाल्याच महिलांना उद्याच्याला थोडा प्रॉब्लेम येईल 1-2 दिवस, नंतर तुमचे पैसे सगळ्यांचे नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिला आहेत त्यांना प्रॉब्लेम येईल, बाकी वेबसाईटवरून फॉर्म भरला त्यांना सगळ्यांना उद्या पैसे येऊन जातील, काळजी करू नका. तुम्ही फॉर्म वेबसाईटवरून भरला असेल तर तुम्हाला सुद्धा जे पैसे राहिले ते सगळे येऊन जातील ना दादांनो. हो हो नक्की नक्की उद्याच्याला सगळ्यांना. माझा IDBI खाता आहे, कुठलीही बँक चालते उषाताई, कुठलीही बँक चालते. चला अंकिता आहे, 14 ऑक्टोबरला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. बघा ऑक्टोबर महिन्यामधल्या अंकिताताई काही महिलांना जमा केले सरकारने पैसे, काही महिलाचे राहिले तर तुमचं बॅकलॉग ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिन्याचं 4500 तुम्हाला येतील. चला नक्की नक्की नक्की. यशोदाताई तुम्हाला सुद्धा येतील, काळजी करू नका. सगळ्यांना सगळ्या सगळ्या महिलांना पैसे जे ते जमा होतील. हा, आणि संक्रांतला पुढच्या महिन्यात एक 14 तारखेच्या अगोदर बघा 6वा हप्ता तुम्हाला उद्या मिळेल आणि 7वा जो हप्ता आहे तर पुढच्या महिन्यात 14 जानेवारीच्या आतमध्ये 7वा सुद्धा मिळेल, कारण 14 तारखेला संक्रांत आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला हा जो 7वा हप्ता आहे तो सुद्धा मिळेल. 6वा मिळाल्यानंतर राहिला 7वा तो मिळेल. त्याच्यासोबत ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत ते सुद्धा ज्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांचे फॉर्म सुद्धा अप्रूव्हल होऊन जातील, काळजी करायची गरज नाही. ज्यांना ओमकार आहेत 1 रुपया नाही मिळाला तर तुम्हाला सुद्धा पैसे मिळतील. ज्या महिलांना 7500 मिळाले तर त्यांना 6वा 7वा न मिळता फक्त 6वाच हप्ता आत्ता मिळणार आहे. 7वा तुमचा संक्रांतच्या म्हणजे 14 जानेवारीच्या आतमध्ये 7वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे सगळ्या सगळ्या महिलांना, ज्या कुठल्या महिलांना सगळ्या महिला टोटल सर्वच महिलांना.
तुम्हाला किती पैसे मिळेल त्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, चल. हा, नक्की नक्की, खूप खूप. चला, उषा म्हणताय ओके welcome, धन्यवाद म्हणताय सर्वांना. दादा मेसेज बघून घ्या, एक सकाळी उठलं की एक साधारणतः रात्रीला 12 नंतर बी येऊ शकतात, काळजी करू नका. परंतु एक सकाळी 9च्या नंतर तुम्ही SMS check करा, पैसे आलेत का, तर पैसे नक्की तुम्हाला भेटतील, काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. प्रतिभा नरहरी सोनार दादा येऊन जाईल तुम्हाला, प्रतिभाताई तुम्हाला सुद्धा मिळून जातील. भरला आहे, चला चला. वर्ड आहेत, thank you म्हणताय. पूनम जाधव आहेत, okay welcome sir, please seriously. हो नक्की नक्की संगीतताई, नक्की मला जी माहिती मिळेल ती तुमच्यापर्यंत नक्की मी शेअर करत असतो. त्याच्यामध्ये 100% तथ्य असतं आणि परफेक्टली माहिती असते तिथं. हो नक्की नक्की. तुम्हाला मिळालाय का? चला. आणि 7500 वाल्यांना सहावाच हप्ता मिळणार आहे. बाकीच्या ज्या महिला आहेत ज्यांना 7500 नव्हती मिळाले, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्यांनाच एक्स्ट्रा पैसे मिळतील, बाकीच्यांना 1500च मिळणार आहेत. एक्स्ट्रा म्हणजे मागचे बॅकलॉग ऑक्टोबर नोव्हेंबरचे 1500 ऑक्टोबर, 1500 नोव्हेंबर आणि 1500 डिसेंबर असे मिळून सगळ्याच महिलांना, सगळ्या टोटल सगळ्या महिलांना. हो नक्की नक्की नक्की. आणि लाईक करून द्या सगळे, पटकन दिवशी लाईक करा. चला ओके. जमुना आहेत, ओके thank you म्हणता, welcome. चला welcome सगळ्यांचं. सर माझी कमेंट घ्या, वर्ल्ड मेकरवाले घेतली ना दादा तुमची, घेतो बघतो एकदा वर्ल्ड मेकरवाले कुठे. पुन्हा फॉर्म भरावा लागेल? नाही, अजिबात नाही. फॉर्म भरायची काय आवश्यकता आहे पुन्हा? सरकार तेच आहे ना, सरकार जर बदललं असतं तर मग तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायची आवश्यकता होती. आता फॉर्म भरायची गरज नाही ना. हां, तुम्ही जर भरला नसेल, नव्याने तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तरच. काही जणांनी तशी बातमी दिली होती, RBI सांगितले पैसे नाही त्यांच्याकडे. काळजी करू नका, तुमच्या 6व्या हप्त्याची त्यांनी ऑलरेडी जे काही पैसे तुम्हाला लागणार आहेत त्याची तरतूद केलेली आहे, ऑलरेडी केली करून ठेवलेली अगोदरच. फक्त पैसे तुम्हाला जमा व्हायचे बाकी होते, ते ऑलरेडी बँकेकडे आहेत. ठीक आहे, त्यामुळे काळजी करू नका. दादा मी 14 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे, तर मला पूर्ण हप्ता मिळू शकतो का? हो ताई, ऑक्टोबर पूर्ण, नोव्हेंबर आणि डिसेंबर अशी मिळून तुम्हाला पैसे उद्याच्याला जमा होतील. प्रतिभाताई येऊन जातील, काळजी करू नका. नवीन फॉर्म कधी भरणार? नवीन फॉर्म सुरू झालेला आहे, ते एकदा अंगणवाडी सेविकेला जाऊन चेक करा. गॅससाठी फॉर्म भरावा लागेल का नाव ट्रान्सफर करावं लागेल? बघा, गॅससाठी तुम्ही एक अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरून द्या, कारण तो फ्रीमध्ये आहे. नाही भरला तरी काही आवश्यकता नाही, पण भरून द्या. भरलं तर तेवढंच त्या ठिकाणी चान्सेस जास्त होतात. आणि अन्नपूर्णा योजनेसुद्धा एकनाथ शिंदेनी सुद्धा बोलले कालच्याच अधिवेशन संपायच्या अगोदर हिवाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदमध्ये, तर त्यामुळे अन्नपूर्णाचे 3 गॅस संदर्भात त्यांचं सुद्धा विधान आहे, ते लवकर तुम्हाला पैसे मिळतील. ज्यांनी कोणी अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म नसेल भरला तर तो सुद्धा भरून घ्या. ठीक आहे, चला चला चला, नक्की गॅस मिळून जातील, काही प्रॉब्लेम. चला, ट्रान्सफर केलं तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, नवीन त्याच्या संदर्भात प्रसिद्धीपत्रक अजून आलं नाही आहे, ते आल्यानंतर मी तुम्हाला नक्की त्या संदर्भात माहिती देईन. चला सर्वांना गुड नाईट, आपण थांबूया आणि भेटूया नेक्स्ट उद्याच्याला. पैसे आल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉटसह संपूर्ण डिटेल माहिती, कोणाला आले, किती जिल्ह्यात आले, ती संपूर्ण माहिती देणार आहे, काळजी करू नका सर सगळ्यांना. ओके, चल थांबतोय.